आज आज या ठिकाणी आपण सर्वजण या जयंतीचा म्हणजे बुद्धमूर्ती स्थापनेचा कार्यक्रम आपण म्हणजे सर्वजण एकत्र आले, पण सगळ्यांना म्हणजे जोश होता आज की म्हणजे कार्यक्रम मोठ्या जोशामध्ये साजरा करण्याची सगळे उमेद एकदम जोरात होती सगळ्यांची. पण आज काही पावसामुळे आपल्याला पावसाने सगळ्यांना नाराज केलंय, पण ठीक आहे, उद्या आपला दुसरा कार्यक्रम आपण जयंतीचा जो कार्यक्रम आहे जोरात साजरा करू. सगळ्यांनी त्यात चांगल्या पद्धतीने सहभाग घ्यावा. जय भीम.
दुसरे सिद्धार्थ कांबळे.
जयंतीनिमित्त आज अंकुलगा सय्यद येथे
शांत राहा जरा, शांत राहा, ए शांत राहा.
बौद्ध मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ही संकल्पना आणली पांडुरंग जाधव साहेबांनी. त्यांच्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक सर्वात प्रथम आभार मानतो, कारण ही संकल्पना आतापर्यंत कुणीच आणली नव्हती अंकुलगा या गावामध्ये आणि जयंतीचा कार्यक्रम पण आतापर्यंत कुणी ठेवला पण नव्हता, कारण आपला समाज आहे ना हा दुभंगलेला होता. त्यांना एकत्र करायचं काम हे पांडुरंग जाधव साहेबांनी केले, हे भरपूर महत्वाचं केलेलं आहे. आतापर्यंत कुणीच पुढाकार घेतला नव्हता, त्याच्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि ही असं संकल्पना, अशी जयंती, असेच कुठलेही कार्यक्रम ह्याच्यानंतर असंच चांगल्या प्रेमाने आणि भांडण तंटे न करता पुढे चालू ठेवला पाहिजे. बरोबर आहे का नाही जाधव साहेब?
महत्वाचा महत्वाचा पॉईंट आहे.
आणि पुढे एक वर्ष करायचं, दुसरा वर्ष करायचं नाही, पुन्हा अजून भांडणे करून घ्यायचं, त्याच्यात काहीच मतलब नाही. सर्वांनी आपलं व्यवस्थित राहिलं पाहिजे. बरोबर आहे का नाही? आज आपला समाज एवढा व्यवस्थित एकत्र आलेला आहे, असंच पुढे पण एकत्रित राहायला पाहिजे. समाजामध्ये ते निर्माण करायला नाही पाहिजे. आणि सर्वांनी मुलांना असो, बायांनी असो, प्रत्येक माणसांना, प्रत्येक जणांना व्यवस्थित राहिलं पाहिजे. सर्वांचे भांडणे असतात, भांडणे कोणाच्या होत नसतात, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? सर्वांनी आपले भांडणे आपल्या आपल्या जागी ठेवून सर्वांनी व्यवस्थित आपला आपला कार्यक्रम केला पाहिजे बाबासाहेबांचा. एवढे म्हणून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय भीम.
दोन हजार चोवीस, दोन हजार पाच ते दोन हजार चोवीस इतके वर्ष समाजाला एकत्र आणण्यासाठी संकल्पना मांडली. पांडुरंग जाधव यांनी पहिल्या सुरू मला फोन केला होता की आपण काय करायचं. जाधव साहेब बरोबर आहे का? पहिल्या सुरू मला फोन केला होता त्यांनी की बाबा आपल्याला समाजाला एकत्र आणायचं आहे, आपण काय केलं पाहिजे. मग मी मला त्यांना सगळ्यांना अगोदर तुम्ही बोला, समाजात
अण्णा बसा इथं, अण्णा इथं बसा, खुर्ची खुर्ची द्या बसा.
समा समाजामधल्या प्रत्येक व्यक्तीला तुम्ही पहिला कॉन्टॅक्ट करा म्हणून.
हम्म.
माझा आणि विष्णूचं ह्याच्यावर बोलणं झालं होतं, त्याला ध्यान नाही, त्यांना आता बोलला की तुम्हीच कल्पना मांडली होती, पण आम्हाला दोघांचं पहिलं बोलणं झालं होतं त्याच्यावर, बरोबर तुला आठवत नसेल. मग जाधव साहेबांना मला फोन केल्याच्या नंतर मला पटलं ती गोष्टी, कारण दोन हजार पाच पासून आपण इकडं तिकडं फिरलेलो, आपल्या गैरफायदा दुसरे लोक घेते. दुसरे लोक म्हणजे कोण? इतर समाज. इतर समाज आपला गैरफायदा घेते. दोन खापरं द्यायचं कोण काही आता ते टीसी इत्यादी त्याचा. आता ही आपलं आपण समाज एकत्र ज्या दिवशी आलो, ज्या दिवशी बस स्टँडला चहा प्यायला आम्ही गेलो होतो एकत्र होऊन इथून गा अर्ध गाव हाकून गेलो होतो, पूर्ण गाव हाकून गेलो, अर्ध काय पूर्णच गाव हाकून गेलो होतो. आमची टोळी ज्यावेळेस बघितली गावातल्या लोकांनी की त्यांना शॉकच झाला, की झालं कसं, कारण कुणालाच माहित नव्हतं असं होणार आहे म्हणून. याची पूर्वकल्पना कुणालाच नव्हती, गावातल्याला नव्हती, समाजातल्याला होती, पण गावातल्याला कुणालाच नव्हती की ही कसं होईल, हे घडलं कसं, केलं कोण, कसं आले, मुंबईचे पोरं आले इथं, पुण्याचे पोरं इथं आले आणि समाज एकत्र केले. गाव पण शॉक झाला होता त्या त्या गोष्टीला. मग त्यापासून मग आमचं चालू झालं पुढे की चौदा एप्रिल पर्यंत आपण काय करायचं, कसं करायचं, का कुठं कुठल्या व्यवस्था करायचं समाजामध्ये, कसं राहायचं. दारू सगळ्यात महत्वाची गोष्ट मी सांगा, उद्या दारू जयंती आहे, उद्या उद्या आपल्या गावची जयंती आहे. दारू जर पेल्याला जर कुणी जर दिसलं की बांबूच्या काट्या घाला, मी बांबूच्या हातात चेतून आला मी आला का लक्षात? सर्वांनी जाण घ्यायचं. मी बोलायला जातो आतापर्यंत उभं, पण माझ्या तोंडातून वक्ती शब्द निघाला मी बोलला जातो अगोदर लग्न म्हणत बोलायला. मी दारू विषयी मला मी उद्या सगळ्यांना सांगा, मी दारू प्यायचं तर घरीच बसायचं आपल्या आपल्या, बिलकुल इकडे यायचं नाही, बिलकुल पाऊल ठेवायचं नाही गणपती आपल्या ह्याच्यामध्ये अं, जयंतीमध्ये.
बरोबर.
सॉरी, हा जयंती निघताना सर्वात आपल्या सल्लागार, आपले जयंती मंडळाचे लोक आपल्याला काय म्हणतील याचं पहिलं ध्यान देऊन ऐकायचं सर्वप्रथम. दारू बे दुसरी गोष्ट अजून एकदा मी मला दारूवरच बोलायला, मी दारू दारू पेलं बिलकुल इकडे यायचं नाही. सगळ्याला मी विनंती करून सांगायला, विनंती आज विनंती करायला मी की दारू पिऊन तुम्ही इथे यायचं नाही, दारू पिऊन आपापल्या घरी बसायचं बिलकुल.
आम्ही तुमच्यासाठीच तळमळीनं सांगतो,
हा तर मग सांगा मी, कारण मी आज सांगणार लाव, उद्या जयंती आहे, मी हा जयंती ती ठोक आणून ठेवला. हा दारू पेलं की रपाटीच.
तुमच्यासाठीच सांगला तळमळीनं.
हा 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 एन्जॉय करा ना तुम्ही जयंतीचा, उद्याचा एन्जॉय करा तुम्ही, काही करा काही करा तुम्ही, नाचा बागडा काही करा तुम्ही, उद्या फुल एन्जॉय करा, आम्ही तुमच्या पाठीशी जाऊ.
आनंद घ्या तुम्ही, मस्त आनंद घ्या, एन्जॉय करा. Very good.
पण दारू विषयी एवढं बोलून बोलणं बंद करतो.
साहेब,
कुठे पोहोचले नाही का?
हां, झालं.
बरं, या ठिकाणी सगळ्यांसाठी चहा बनवलेला आहे बरं का. सगळ्यांनी चहा पिल्याशिवाय जायचं नाही कोणी. हा, बनवलं कसं बनवलं चहा?
मामा.
हा, डिक्लेअर केलं ना? केलं ना.
जी होता ते समाजासाठी खूप काही करत होता, पण ते ह्या जगामध्ये नाही आहेत. तरी माझी अशी इच्छा आहे की मी त्यांच्यासाठी ह्या समाजाला मी पुढल्या वर्षी काहीतरी देऊ इच्छिते. तरी सर्वांनी तुम्ही मला साथ द्यावी अशी माझी नम्र विनंती आहे सर्वांना. जय भीम, जय महाराष्ट्र.
ओके, ठीक आहे. Okay okay okay.
लातूरून आलेले खास उपस्थित राहिले. या. हां, सोळा पाच लातूरून आलेले खास आमच्या भगिनी बोल, दोन शब्द बोलतात.
मला इकडे लेख समजून म्हणून मी इकडे आलेले आहे. पण मला सगळा सोहळा इथला आनंद वाटला. पण थोडंसं जुन्या समाज सोडून जरा आपला पुढचा नवीन पिढी जरा सुधरावं सगळ्या महिला मुलीला, एवढीच माझी विनंती आहे. आणि हे मोठे मोठे म्हणजे माणसं आपले बोलले का नाही, त्यांनी सुधरावून त्या बायांना सांगायचं आणि ते बाया ऐकायचं. मी का नाही बोधगयाला गेले, सगळा पूर्ण थायलंड सगळं फिरून मी आलेली बाया, तर मला जुन्या पिढीमध्ये मला आनंद वाटणार सगळ्या गोष्टीला. आता हे असं सगळ्या लोकांना आनंद आनंद वाटलं. जेवण खाणं चहा पाणी सगळं मग ऐकलं का? हा, नवं धरायचं, जुनं टाकायचं, नवं धरायचं. आनंद ह्या मुली मुलावाला सगळ्यांना, तर मला आनंद वाटणार.
मामा चहा
पुढच्या वर्षी वाचून जगून नाही तर मी येणार.
चहा द्या मामा.